आहेत. त्यांनी या ठिकाणी पंकज bhujbal यांचा ताफा अडवला होता, त्यांच्याशी आपण संपर्क करणार आहोत. दादा, आपण काल तो पंकज भुजबळांचा ताफा या ठिकाणी अडवला होता, नेमकी काय परिस्थिती होती, काय नेमकी काय झालं?
अ, आम्हाला काही कोणाचा भुजबळांचा व्यक्तिद्वेष नाही, परंतु दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार विधानसभेत असताना फक्त bhujbal हे फक्त मराठा विरोधी, मराठा आरक्षणाच्या विरोधी कायमस्वरूपी वक्तव्य करत आलेले आहेत. मनोजदादा जरांगे पाटलांना ते वाईट साईड बोलत आलेले आहेत आणि मराठा आरक्षणाला त्यांचा डायरेक्ट विरोध दिसतो. म्हणून आम्ही आमच्या जनतेचा रोष त्यांच्याकडे व्यक्त केला होता. म्हणून आम्ही जोपर्यंत आमचा मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली निघत नाही तोपर्यंत तुम्ही आमच्या मतदारसंघात येऊ नका असं आम्ही त्यांना सांगितलं होतं.
नक्कीच. अं, कुठे तो दौरा होता, नेमकी काय परिस्थिती निर्माण झाली होती त्यावेळेस?
अ, दौरा तो त्यांचा व- वराणे, नगाव, कवळाणे, मांजरं आणि टाकळी या गावात त्यांचा दौरा होता. आणि या दौऱ्याच्या दरम्यान त्यांची अ, एक म्हणजे तो राजकीय दौरा नसून तो एक मतदारसंघांना भेटीगाठींचा दौरा होता. परंतु आमचं म्हणणं एकच होतं की जोपर्यंत आमचा प्रश्न निकाली लागत नाही, आम्ही गावबंदी केलेली आहे, तोपर्यंत तुम्ही येऊ नका असं आमचं स्पष्ट मत होतं.
नक्कीच. काल या संदर्भात काही ओबीसी संघटनांनी देखील निवेदन देखील दिलेलं आहे आणि नंतर या ठिकाणी आपल्या मराठा बांधवांची काय भूमिका राहणार आहे?
मराठा बांधवांची भूमिका आता तुम्ही बघताच आहे, मराठा बांधव साडेतीनशे वर्षानंतर पुन्हा एकत्र झालेला आहे आणि ते जे म्हणतात की झुंडशाही झुंडशाही खपवून घेतली जाणार नाही. झुंडशाही जर आप- आम्हाला करायची राहिली असती तर आतापर्यंत दीड कोटी मराठे मुंबईत गेले होते. तर एवढे एकदम शांततेत सगळा मोर्चा झाला, शांततेत सगळं आंदोलन झालं. त्यामुळे झुंडशाही फक्त आमची गर्दी आम्ही संख्येने जास्त असलो तरी काय झालं, परंतु आम्ही कधीच झुंडशाही आणि दादागिरी आणि ही भाषा कधीच आम्ही वापरत नाही. त्यामुळे आमचं आंदोलन हे सनदशीर मार्गाने.
आपण बघू शकतात जे काही आंदोलन झालेलं आहे ते सनदशीर मार्गाने झालेलं आहे असं या आंदोलकांचं म्हणणं आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.